तर आपल्या कालच्या व्हिडिओला कमेंट बघितली तू किती आली ती?
बघितल्यात की.
एकदम भरपूर. किती, थांब जरा एक मिनिट सांगतो मी तुला. मी पण एवढं नाही. तीनशे पंच्याऐंशी कमेंट आली ती.
हो.
तर <laughs> त्यांचा अंदाज बघायचे आहेत का तुला काय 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 का आज सांगून टाकणार आहे तू किती महिना चालू आहे तुला?
हा, बघायचे. नाही, आता खरंच सांगून टाकणार आहे. आज तर मी सांगूनच टाकणार आहे नक्कीच.
हम्म तर लय
हो, आज तुम्ही जर मला सांगून दिलं नाही ना तरी सुद्धा मी तुमच्यासोबत भांडण करून मी सांगणार.
हा काय भांडण करायची गरज आहे ह्याच्यात आता ह्या गोष्टीमध्ये?
हो. हा, नाही, कारण की आहे ना तुम्ही सांगूच देत नाही, लगेच मध्ये येता, नाही मी सांगणार, नाही मी सांगणार, पण आज मी स्वतःच सांगणार आहे.
पण नाही, पहिल्यांदा त्यांच्या आपल्या कमेंट पण वाचायचेत की त्यांनी म्हणजे म्हणजे इतका तेवढा महिना आहे.
हा. हा, म्हणजे
आपण त्यांना काय म्हणलंय की बाबा आम्ही तुमच्या कमेंट वाचून तुम्हाला सांगणार की तुमचं बरोबर आहे, तुमचं चुकीचं आहे, असा विषय आपण सांगणार होतो.
हो.
तर आपण सगळ्यांच्या कमेंट वाचायच्या, सगळ्यांच्या कमेंट वाचलं का मग नंतर सांगायचं की कितवा महिना चालू आहे ती.
हा.
हा हा तर सगळ्यांची नावं घेऊन आपण आता कमेंट वाचायला सुरुवात करूया.
कोण खरं होतं. <laughs> चालते.
तर मित्रांनो, काल रात्री मी तुम्हाला लाईव्हवर बोललो होतो की मी व्हिडिओ काढून ठेवलाय म्हणून, पण रात्रीचा व्हिडिओ काढायला नाही जमलं, खूप झोप लागली होती, डायरेक्ट झोपून गेलो, गुडूप झालो.
<laughs>
आणि आमची हा जेवण केलं आणि डायरेक्ट झोपूनच गेलो.
जेवण केला केला बरोबर.
म्हणलं आता उद्याच व्हिडिओ काढू म्हणलं. तर आजही आपला व्हिडिओ एक वाजताच येतोय, पण उद्यापासून जरा व्हिडिओची टायमिंग चेंज होतील. अजून आज रात्री आपण लाईव्हला पण येणार आहे, तर लाईव्हवरती गप्पा पण मारूया मित्रांनो.
हो.
आपल्या लाईव्हवरती पण येत जावा, लाईव्हवरती पण बोलूया. तर मित्रांनो, काल मी तुम्हाला लाईव्हवरती एक गोष्ट बोललो होतो की मी नवीन अल्बम सॉन्ग करतोय, त्यासाठी मला चार पुरी अजून चार डान्सर पोरं यांची गरज आहे. तर नक्की कोण असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, पंढरपूरचं कोण असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. तर काय असेल ते आपण करूया, मस्तपैकी एकदम सॉन्ग करायचं आहे आपल्याला. तर या शनिवारी रविवारी आपल्या सॉन्गचं शूट लागणार आहे. तर खरंच कोणी इच्छुक असेल तर Prasad Satav या इंस्टाग्राम आयडीला डीएम करा नक्की मित्रांनो.
आणि लवकरात लवकर करा म्हणजे अं, पहिलं मला बो- आणि मला काय म्हणतात, तू बोलत नाही, तू काय मुख्य आहे का?
हा तर जाऊ द्या आता, वेळ नाही घालवतो मी तुम्हाला.
आणि बोलायला लागल्यावर कसं स्टॉप करता?
तर मित्रांनो नाही, त्यांचा आता विषय सांगू की काय म्हणते ती कमेंट वाचून सांगूया.
हम्म.
तर चला मित्रांनो, कमेंटला आता कमेंट वाचायला सुरुवात करूया. परत तुम्ही लय वैताग चाल, तुम्ही म्हणता तुम्ही एवढं सस्पेन्स का ठेवताय?
<laughs>
तर सस्पेन्स सस्पेन्स मित्रांनो म्हणजे ह्याच्यामुळे ठेवतोय की बाबा तुम्ही आमचे व्हिडिओ पूर्ण बघताय म्हणजे असं भारी वाटतं, तुमचं आमच्यावर प्रेम आहे म्हणून.
तुम्ही आमचे व्हिडिओ
तर चला, अगं हे कसलं लोड व्हायला लागलं योगी.
लढत
तर चला मित्रांनो, थांब, मी आता कमेंट वाचायला सुरुवात करतोय.
चालू केलंय का?
चालेल चालेल. तर चला मित्रांनो, आता आपण कमेंट वाचायला सुरुवात करूया. तर पहिली कमेंट आहे सानिका ताईची. तर त्यांनी मध्ये सहावा महिना चालू असेल. तर व्हिडिओच्या एंडला मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. तर दुसरी कमेंट आता निगेटिव्ह आली आपल्याला कमेंट. तर अर्चना गाजरे गारचे गारचे म्हणून आहे. अरे आम्हाला काय करायचंय की तो महिना काय असेल ना, आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त आनंद झालाय, कारण तुमच्या घरात कंटेंट पैदा होणार आहे. तर आम्ही या गोष्टी कंटेंटसाठी नाही करत. तुम्हाला बघायचं नसेल तर बघून असली फालतू कमेंट आमच्या ह्याच्यावर करत जाऊ नका. हे असल्या फालतू लोकांना मुळेच आहे ना, म्हणजे कसं होतं माहिती आहे, अं, मन दुखलं जातं.
मन दुखलं जात.
हे असल्या फालतू लोकांमुळेच म्हणजे हे होतंय. तर जाऊ द्या, लक्ष नाही द्यायचं.
पण जाऊ दे, आम्ही तुम्हाला इग्नोर करतो.
तर माया नंदे म्हणून आहेत, त्याच्यामध्ये ती रितुला पाचवा महिना चालू आहे. तर नक्की सांगेल. ओमकार भाऊ आहे तिसरा महिना. तर अजून एक वाईट कमेंट आली मित्रांनो, शुभम गावडे.
मला वाटतं सतरावा महिना चालू आहे बहुतेक. तर भाऊ तू सतराव्या महिन्यात जन्माला आलता का? तू पैदा तू पैदा झाला असशील सतराव्या महिन्यात.
बहुतेक हा.
तर असं काय तर मला पण वाटायला लागलंय, कारण तर तुझ्या आईनं तुला तसा जन्म दिला असेल.
अनुभव आ- ज्याला असतो ते बोलतात हो.
हा, तुझ्या घरात म्हणजे तुझे बहीण भाऊ सगळे कोण पण असू दे, ती सतराव्या महिन्यात जन्मली असतील.
बहीण.
दीपाली गायकवाड पाचवा महिना चालू आहे वाटतंय. तर सुनीता म्हणून आहेत, त्यांनी म्हणतात सातवा. अं, भक्ती कोळे म्हणतात सहावा महिना चालू असेल. चंद्रकांत सोनवणे सातवा महिना म्हणते ती. परत आशा आशा ताई चौथा महिना म्हणतात त्यांनी. राव हे काय नाव आहे? राणी. राणीताई म्हणतात तिसरा महिना चालू आहे. महिना अंदाजे सांगते दादा सातवा, पण ऋतूचा थंबनेलचा फोटो बघून सांगते गॅरंटीने मुलगा होणार, हे नक्की मला माहिती आहे. मुलगा माझा आहे म्हणून सांगते. सेम मुलाचं पोट तसंच असतं सेम. कोण आहे? शुभांगी शिंदे. ताई काय पण असू द्या, मुलगा असो मुलगी असो, काय पण विषय नाही काय. तर शुभांगी ताईने चांगली कमेंट केली, भारी वाटलं. प्रवीण तांबे चौथा, सहावा नाही तर सातवा. सोनाली ताई. स्नेहा जाधव सहावा महिना. तर कोण आहे? मंगेश. मंगेश भाऊ म्हणतात तिसरा महिना आहे.
<chuckles>
राजूभाऊ म्हणतात पाचवा महिना आहे. तर पंढरीनाथ डोळे त्यांनी म्हणतात पाचवा महिना आहे. संतोष माने म्हणतात पाचवा महिना आहे. तर मित्रांनो सगळ्यांच्या कमेंट म्हणजे असं एक जण आता आले कमेंट. कोण आहे? सर्वेश साबळे अठरावा महिना. आरू कशी झाली होती? तर म्हणजे तुम्ही काय अठरावा महिन्यात पैदा झालता का असं सांगा.
हम्म.
म्हणजे कोण आहे सर्वेश साबळे म्हणून? तुमच्या घरात तुमची पैदाइश अठराव्या महिन्यात झाली असेल, त्याच्यामुळे तुम्ही असं दुसऱ्यांच्या ह्याच्यावर कमेंट टाकताय अठरावा महिना ही ती.
आ-
तर जाऊ द्या, काय नाही काय असेल. तर माधुरीताई म्हणते तीन मंथ कंप्लीट झाले असेल, चौथा चालू असेल. तर मित्रांनो वेळ लावता म्हणजे असा आता जाऊ द्या, कमेंट जास्त नको वाचायला, कारण तर भरपूर कमेंट वाईट पण आली ती, भरपूर चांगली आली ती, काय विषय नाही असं.
आणि सगळ्यात जास्त लोकांनी सहावाच महिना चालू आहे असं आलंय कमेंट.
सांगा तुम्ही म्हणजे कमेंट आली ती. तर मला तुम्हाला एकच सांगायचं तर कितवा महिना चालू आहे आपण आता कमेंट नको वाचत बसाल, कारण तर कमेंट वाचण्यात भरपूर टाइम जातोय, अजून वेळ पण खूप म्हणजे ही होतंय.
भरपूर टाइम जाणार.
तर मी सगळ्यांच्या कमेंटला रिप्लाय देणार म्हणलेलं, तर मी सगळ्यांच्या कमेंटला रिप्लाय देणार. तर Ritu सांगतो कितवा महिना चालू आहे?
काय? कितवा महिना चालू आहे?
हम्म.
जी सर्वात जास्त कमेंट आली तीच म्हणायचं आता काय.
तर मित्रांनो सगळ्यात जास्त सहावा महिना चालू आहे म्हणून कमेंट आली.
<laughs> हा.
तर Ritu आता सहावा महिना चालू आहे मित्रांनो.
आणि खरोखरच सहावा महिना चालू आहे.
तर खरं खरंच मित्रांनो सहावा महिना चालू आहे. तर ज्यांनी कोणी सहावा महिन्याची कमेंट केली ती, तर त्यांनी ह्या पण व्हिडिओमध्ये कमेंट करा की मी सहावा महिना म्हणून कमेंट केली ती. तर सगळ्यांच्या म्हणजे सगळ्यांच्या कमेंट वाचली ती, म्हणजे असं तीनशे पंच्याऐंशी कमेंट आली ती.
नाही, आम्ही वाचलेत बरं का, नाव सकट वाचलेत. <chuckles> हा. आता तेवढं सगळं एका व्हिडिओ मध्ये तर नाही बोलू शकत.
तर एवढ्या सगळ्या कमेंट एका व्हिडिओमध्ये वाचता येत नाहीत ना. तर मी लाईव्हला नक्की सांगेल, लाईव्हला आज रात्री आलो ना तर सगळ्यांच्या कमेंट वाचल, सगळ्यांच्या कमेंटवर मी बोलेल. तर ज्यांच्या कोणा कमेंट वाचले नसतील तर त्यांनी राग मानून घेऊ नका, सॉरी मित्रांनो. आणि काय काय निगेटिव्ह कमेंट आली ती त्यांच्याकडे म्हणजे हा ती बघून मला खालच्या कमेंट वाचायची इच्छाच होईना.
ती बघूनच इच्छा होत नाही खरं तर कमेंट वाचायची.
तर त्यात चांगल्या पण कमेंट आहेत, पण जाऊ द्या काय असतं तर म्हणजे टाकून दिलेले लोक असतात समाजातनं टाकून दिलेले अशी बाहेर.
<laughs>
म्हणजे कसं आहे ना, त्यांना कोणी घरात इज्जत देत नसते, हे करत नसते, तसे लोकच ते आपल्याला वाईट कमेंट करते. ते कसं म्हणजे आई बापाच्या शिव्या खाणार किंवा तिकडून कोणा तर शिव्या खाणार किंवा ऑफिसमध्ये कोणाचं तर काय बोलणं खाल्लं असतंय, ती फ्रस्ट्रेशन ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये काढते.
कारण की चांगली लोकं करत नाही.
ती काढू द्या, काय नाही, असल्या फालतू लोकांकडे लक्ष द्यायचं नाही. असल्या फालतू लोकांकडे लक्ष दिलं ना तर क- कमी नाही, खराब जातो.
आपलाच दिवस कमी जातो, अ, खराब जातो, सॉरी.
<laughs> तर मित्रांनो काय पण असू द्या, तुम्ही खूप चांगल्या कमेंट केल्या. जे आपलं म्हणजे खास ऑडियन्स आहे, जे आपलं पब्लिक आहे, त्यांनी सगळ्यांनी चांगला कमेंट केल्या. तर तुला आता सहावा महिना चालू आहे मित्रांनो. तर आता आम्हाला लय भारी वाटलं मित्रांनो.
आणि तुमचं एवढं प्रेम बघून खरंच लय भारी वाटतंय, खरंच लय भारी वाटतं मला.
तर तुमचं प्रेम आमच्यावर असंच राहू द्या. जे लोक वाईट बोलतात त्यांच्याकडे लक्ष नाही देत.
नाही देत आम्ही.
तुमच्या प्रेमाखातीर म्हणजे मी व्हिडिओ बनवतच राहणार. अजून पुढे ह्याच्यापेक्षा भारी व्हिडिओ बनवणार. अजून आपलं आता आपलं गाणं पण शूट करायचंय, तर त्यासाठी मी कलाकार शोधतोय मित्रांनो. तर खरंच कोणी इच्छुक असेल तर माझ्या इंस्टाग्राम आयडीला मेसेज करा. काय सांगायचं तुला गाण्याबद्दल अजून आपल्या? हम्म?
गाण्याबद्दल तर ल- लवकरात लवकर खरंच सांगा कुठले प- पोरं पोरी असतील तर, कारण की आपल्याला लवकरात लवकर शूट लावायचा लावायचा आहे. तर त्यामुळे कोणाला आवडत असेल गाण्यामध्ये काम करायला किंवा डान्स करायला आवडत असेल तर त्यांनी लवकरात लवकर Prasad Satav यांच्या आयडीवर जाऊन कमेंट करा.
नवऱ्याचं नाव किती लाज वाटत नाही का तुला?
आता त्यांना तर कळायला पाहिजे ना कोणाच्या आयडीवर जाऊन मेसेज करायचंय म्हणून, म्हणून घेते ना.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला? म्हणजे तुम्ही भरपूर दिवस झाला म्हणत होता की Ritu ला कितवा महिना सांगा, Ritu ला कितवा महिना सांगा. तर आजच्या व्हिडिओमध्ये डायरेक्ट सांगून टाकलंय, हं.
ना वेळच लावला नाही, अजिबात वेळ लावला नाही.
विषय टॉपचा करून टाकलाय आपण. हा. ए, लय वेळ लावलाय.
<laughs>
तर मित्रांनो सॉरी, मी जास्त स्पेस ठेवला.
हम्म.
तर सांगायचं होतं अजून इतक्या दिवस मी काय सांगितलं नाही, म्हणजे मला या गोष्टी पब्लिक समोर आणायच्या नव्हत्या.
हम्म.
पण लय जण म्हणजे कमेंट करायला लागली, पर्सनल मेसेज करायला लागली, Ritu प्रेग्नेंट आहेत काय.
की दिवस गेलेत का.
हां.
आणि मी काल पण सुद्धा आहे ना बाहेर गावात गेलेत नव्हते का बांगड्या भरायला, तर तिथं पण एक दोन जण भेटले, अरे गुड न्यूज आहे का अशा, म्हणजे बायका वगैरे लगेच कळतात ना बायकांना वगैरे.
हम्म.
तर तर त्यामुळं पण आम्हाला असं वाटायला लागलं की बाबा चला सांगून टाकावा, नाहीतर सांगणारच होतो.
तर मित्रांनो त्याच्यामुळे मी सांगून टाकलं, आपल्या पब्लिकला सांगून टाकू म्हणलं तर काय विषयच नाही.
आता बघा तुम्ही विचार करा, आम्हाला जर कंटेनच करायचा असला असता तर आम्ही पहिल्या महिन्यापासूनच कंटेंट केला असता, पण आता मला सहावा महिना चालू आहे.
हम्म. तर मित्रांनो ह्या गोष्टी म्हणजे कंटेंटसाठी आम्ही नाही करत आहे. जी आपली फॅमिली आहे ना, आपण फॅमिलीसाठी करतोय.
आणि सगळ्यांचे प्रश्न होते म्हणून त्यांना उत्तर कसं द्यायचं म्हणून आम्ही चला बाबा म्हटलं आता व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही बोलू.
आम्हाला काय कंटेंटची आणि मेंटेनची काय गरज नाही. हां. काय मला काय म्हणजे कंटेंट करून हे करायचं असतं ना, तर मी तिसऱ्या महिन्यापासूनच केलं असतं.
हम्म.
Ritu ला लागला तिसरा महिना, Ritu ला लागला चौथा महिना, तर डायरेक्ट मी सहाव्या महिन्यामध्ये सांगितलंय. असं नाही किंवा तिसरा महिना चौथा महिना तशा काही गोष्टी त्याच्यावरनं मी व्हिडिओ ती पण बनवणार नव्हतो मी व्हिडिओ, पण सगळ्यांचे असे मेसेज यायला लागले, त्यामुळे मी त्याच्यावर व्हिडिओ बनवून टाकला.
ती पण सगळ्यांना सगळ्यांची कमेंट वाचून सगळ्यांचं ती त्याच्यावरनं
तर मित्रांनो कसा व्हिडिओ वाटला नक्की कमेंट करून सांगा. टाटा बाय बाय, पुढील व्हिडिओमध्ये नक्की भेटू.
भेटूयात.